आळ्याच्या बाजारामध्ये शेतकरी गायी खरेदी करायला येत आहेत. शेतकऱ्याच्या गायीची किंमत पडून मागितली जाते. व्यापाऱ्याकडनं गाई जर घ्यायची असेल तर त्याची किंमत जास्त होते. ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे शेतकरी गाय खरेदी करायला जातो तर त्याची किंमत अव्वाची सव्वा सांगितली जाते. सध्या दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत, त्याचबरोबर त्याला जे सुग्रास लागतं, हिरवा चारा आहे, त्याचे बाजारभाव प्रचंड वाढलेले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, सध्या गायींना बाजारभाव काय?
आज व्यापारी जर आमच्याकडे घरी गाई घ्यायला आले तर दुधाला बाजार नाही आहे सांगून खूप कमी भावात गाय मागतायत आणि आम्ही जर बाजारात गाई घ्यायला आलोय तर आम्हाला कमीत कमी लाख रुपयाच्या पुढेच गाय घ्यावं लागते. व्यापाऱ्याकडे गेल्याच्या नंतर गाय महाग घेतली जाते आणि आमच्याकडे आल्यानंतर गाईला विचार केला जात नाही, स्वस्त मागली जाते. तसं पाहिलं तर दुधाचे बाजार आजही पंचवीस सव्वीस रुपयावरती आहेत. सरकारने याचा थोडाफार कुठेतरी विचार करून, शेतकऱ्याचा विचार करून दुधाचे बाजार कमीत कमी चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत.
आता महागाईच्या मुद्द्यावर लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. जर परिवर्तन काही झालं नाही, बाजारभावामध्ये बदल काही केला नाही, तर राज्य सरकार काय होईल विधानसभेच्या निवडणुकीत?
ह्या वेळेची विधानसभा माझ्या मते महाविकास आघाडीने जिंकावी आणि ती जिंकेल असा एक अंदाज आहे. कारण भाजप शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांचं जी आघाडी आहे ती ह्या वेळेस नक्कीच महाराष्ट्राची विधानसभा जिंकून सत्तेवरती येतील.
महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार.
मी काही कोणा पक्षाचा प्रचार करणार नाही किंवा आता एक शेतकऱ्याच्या बाजूने जर विचार केला तर सध्याची परिस्थिती, कांद्याचे बाजार आत्ता झालेत, याआधी कांद्याचे बाजार, दुधाचे बाजार, गायींचे बाजार खूपच डाऊन होते. मोदी सरकार केंद्रात पाहिजे ही आमची इच्छा आहे. देशाचा विचार केला तर मोदी सरकार पाहिजे, पण राज्यात फडणवीस सरकार नकोय. सर्वसामान्य जनतेची हीच मागणी आहे की पवार साहेब, उद्धव साहेब यांचं मिळून युतीचं सरकार, आघाडीचं सरकार यावं. हे सरकार आल्याच्यानंतर कुठेतरी शेतकऱ्याचा विचार केला जाईल.
तुम्ही एक तरुण शेतकरी आहे, तुम्ही अभ्यासू आहे. जुन्नर विधानसभेमध्ये इच्छुकांची सध्या संख्या खूप वाढली. विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, तुषार थोरात, तुमचे मोहित ढमाले असे अनेक नावे पुढे येतात. माजी आमदार शरददादा सोनवणे, आशाताई बुचके. जुन्नर तालुक्याच्या विकासाला कुठली व्यक्ती योग्य वाटते?
आजच्या दृष्टीने विचार केला तर महाविकास आघाडीकडून जो उमेदवार दिला जाईल त्याचा आपण सर्व जनतेने काम करावं आणि आम्ही सुद्धा काम करू. माजी आमदार शरददादा सोनवणे, विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके कार्यसम्राट आहेतच, पण आता सध्याचा विचार केला तर तालुक्याच्या दृष्टीने, महाराष्ट्राचा विचार द्या सोडून, पण आजच्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टीने आज महाविकास आघाडीचं सरकार हवं, महाविकास आघाडीचाच आमदार हवा, भले तो संभाजी तांबे असू द्यात, मोहित ढमाले असू द्यात किंवा अजून इतर कोणी असू द्या, पण महाविकास आघाडीचा आमदार व्हावा ही सर्वसामान्य जनतेची, जुन्नरच्या जनतेची इच्छा आहे. ह्या दोन्हीतून सत्यशील दादा शेरकर असेल तरी काही हरकत नाही, पण पवार साहेब आणि उद्धव साहेबांनी विचार करून लवकरात लवकर जुन्नरची उमेदवारी जाहीर करावी आणि शक्यतो जुन्नरसाठी आम्हाला महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेकडून संभाजी तांबे यांची उमेदवारी मिळावी ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्षाचं कामकाज कसं आहे?
तसं पाहिलं तर आमच्या दृष्टीने आम्ही नाराजच आहोत. माझ्या भागातला विचार जर केला ओतूर पट्ट्यातला, ओतूर पट्ट्यात माझ्या वस्तीमध्ये त्यांचं छोटं मोठं एखादं काम असेल गेल्या पाच वर्ष पानसरेवाडीमध्ये एखादं अर्ध छोटं मोठं काम असेल.
कुठली वस्ती?
मध्ये आता पानसरेवाडी रस्त्यात जे उपोषण झालं, तुम्ही आला होता बाईट घ्यायला आमची, तर त्या टायमात फक्त उपोषणालाच आमदार आले होते. त्यानंतर मला आमदार पानसरेवाडीमध्ये दिसले नाही. आमदार चांगले माझे मित्र आहेत, आमदारांचा पी ए माझा भाऊ आहे. पण आज तालुक्यात जनतेने असा विचार केला आहे की विकास विकास विकास, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जात आहे. तरी आत्ता येणाऱ्या विधानसभेला जनता चांगला विचार करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नक्की विजयी करतील, भले तो कोणताही उमेदवार असू द्यात. अतुल बेनके चांगले माझे मित्र आहेत, त्यांच्यावर आम्ही नाराज नाही, पण कामाच्या दृष्टीने जर पाहिलं तर कामाचा ओघ त्यांचा फार कमी आहे आज तरी.
त्यांनी तर करोडो रुपयाचा निधी आणलाय तालुक्यासाठी.
साहेब, तुम्ही रोजच फिरत असतायत ओतूर आणि ओतूरच्या परिसरात कामं भरपूर केलीत, पण मी माझ्या वस्तीचं सांगतोय. ओतूरचा आणि माझ्या वस्तीचा विचार केला तर माझ्या वस्तीत त्यांचं काम नाहीये, किरकोळ कारकोळ काहीतरी सोडलं तर. आणि आमदारकीचा विचार करून आमदार साहेबांनी आता इथून पुढे कामाला सुरुवात केली का, आता दोन तीन महिन्यानंतर आली, तर आता उद्घाटन वगैरे भरपूर चालू होतील. चांगले मित्र असून सुद्धा मी त्यांच्या विरोधात बोलत नाही, पण मला आता थोडासा बदल हवा आहे आणि नियतीचा नियम आहे, बदल पाहिजे. आणि आताच्या यंदाच्या विधानसभेला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल ही सर्वसामान्य जनतेची इच्छा.
विद्यमान आमदार जर शरद पवारांकडे पुन्हा आले तर त्याचा काही फायदा होईल का?
मला वाटत नाही काही फायदा होईल आणि पवार साहेब विद्यमान आमदारांना परत घेतील हेही अपेक्षा वाटत नाही. तरी पवार साहेब म्हणजे हे जाणता राजा आहेत, पवार साहेब काय करतील हे कोणी सांगू शकत नाही. तरी पवार साहेब आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
म्हणजे उद्या पवार साहेब म्हणाले की बेनके कुटुंबाचे आपले जुने संबंध आहेत, चल अतुल अगोदर थोडासा बिघडला होता, आता सुधारलाय, आपल्याकडे घेऊ, तर पवार साहेबांनी जर त्यांना घेतलं, जुन्नरची महाविकास आघाडीची उमेदवारी दिली, तर तुम्ही बेनकेंना मतदान करणार?
पवार साहेबांनी अतुल शेठला जर घेतलं तर नक्कीच शरददादांना सुद्धा उद्धव साहेब नक्की घेतील, ही माझी इच्छा. आणि दोघातून जो उमेदवार देतील महाविकास आघाडीच म्हणून आम्ही त्याचं काम करू. अतुल साहेब अतुल शेठ नाही, दोघांना जर आता उद्धव साहेबांनी जो निर्णय दिला, उद्धव साहेब आणि पवार साहेब तर नक्कीच संभाजी तांब्यांना किंवा मोहित शेठला किंवा सत्यशील दादांना उमेदवारी देतील.
संभाजी तांब्यांचं काय?
पण माजी आमदार शरददादा सोनवणे, अतुल शेठ जर परत स्वगृही परतले तर दोघातून आम्हाला कोणताही चालेल, दोघातून कोणताही उमेदवार असले तर चालेल. पण त्यांनी स्वगृही स्वगृही परतावं ही सर्व जनतेची इच्छा आहे. पण उद्धव साहेब आणि पवार साहेब त्यांना परत घेतील असं वाटत नाही. आणि त्यांनी पवार साहेबांनी
या दोघांनाही काय सल्ला?
दोघांना एकच विनंती आहे, एका जागेवरती राहा, तुमची जनता नक्की विचार करेल. आणि यापुढेही जर आता परत तुम्ही सत्तेसाठी जर पक्ष बदल करणार असेल तर जनता याचा विचार करेल. जनता दूध खोळी नाही. आणि जुन्नरची जनता शिवजन्मभूमीची अतिशय हुशार आहे. मागच्या पंच पंचवार्षिकला शरददादांनाही कळून चुकले, आशाताई तर माझ्या भगिनी आहेत त्यांनाही कळून चुकले. पन्नास हजार वोटिंग घेऊन सुद्धा आशाताईंच्या मागे कोणी नसताना आम्ही स्वतः होतो.
यावेळीची काय परिस्थिती राहील?
ह्या वेळची परिस्थिती महाविकास आघाडीचा आमदार होईल.
आशाताईंना परिस्थिती कशी राहील?
मला वाटत नाही आशाताईंना उमेदवारी मिळेल, पण आशाताईंनाही उमेदवारी मिळावा, सर्वसामान्य जनतेची इच्छा, आशाताईंची इच्छा आहे. आणि तसंच नाही नाही एकच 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 आमदार पाहिजे असतो हे मान्य आहे, पण उमेदवार सगळेच इच्छुक आहेत.
आता आमदार एकच लागतो, एवढे उमेदवार राहिले तर कोणाकोणाला शुभेच्छा,
आमच्या दृष्टीने, आजच्या दृष्टीने तरी, आजच्या दृष्टीने संभाजी तांबे, मोहित शेठ ह्या दोघातून कोणालाही तिकीट असो किंवा सत्यशील दादाला असू दे, त्यांची बारी लागेल.
कोणाची बारी लागेल?
सर्वसामान्य.
संभाजी तांबेंचे फॅन आहे का शिवसैनिक आहात?
नाही, मी शिवसैनिक आहे बाळासाहेबांचा. संभाजी तांबे.
अच्छा, बाळासाहेब शिवसैनिक आहे. काय तुम्ही सांगाल, दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत, शेतकरी अडचणीमध्ये आहे, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, विधानसभेला परिवर्तन व्हायला हवं की आहे हे सरकार यायला हवं महायुतीचं?
तसा जर विचार केला तर आता परिवर्तनाची गरज आलेली आहे. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य जी जनता आहे ती अतिशय होरपळून निघालेली आहे. शेतकरी सामान्य वर्गातला माणूस ज्याच्याकडे भांडवल आहे, ज्याच्याकडे काही ट्रॅक्टर म्हणा, काही अशा ज्या सुखसुविधा आहेत स्वतःकडच्या, तो शेतकरी सध्या सुखात आहे. परंतु ज्याच्याकडं काही झालेली एखादी हानी सहन करण्याची क्षमता नाही, असा शेतकरी एकतर फाशी घेतोय किंवा त्याच्या घरची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. आज माझ्याकडे सोळा गायी आहेत, सोळा गायींचं मी दोनशे लिटर दूध घालतोय, पण ज्या वेळेला गेल्या वर्षी त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपयाचा लिटरचा भाव होता, ऐंशी लिटर दुधाला मी जेवढं उत्पादन घेत होतो ते मी आज एकशे ऐंशी लिटर दूध घालून सुद्धा मला मिळत नाही.
सरकार बदललं, दुधाला बाजारभाव लगेच वाढतील?
लगेच वाढणार नाही, परंतु शरद पवार साहेबांचा विषय जर घेतला तर ते शेतकऱ्याला काही गोष्टी का होईना परंतु ते जाणणार आहेत. त्यांच्या
यापूर्वी पवारसाहेब सत्तेमध्ये होते, त्या दुधाला बाजारभाव जास्त होते.
नाही जास्त नव्हते, पण त्यावेळेला खाद्य म्हणा, चारा म्हणा, या गोष्टींचे बी रेट त्या प्रमाणात होते. आज जर चाऱ्याचा विषय जर केला तर आज आमच्या गावामध्ये कुठूनही जरी मकेचा विषय घेतला तर चार हजार रुपये टनानी मका पोचवते, तीन हजार रुपये टनानी ऊस पोचवतोय. पण त्या उत्पन्नात जर पुढं चा म्हणजे पूर्ण गणित जर जुळवण्याचा प्रयत्न केला तर गणित जुळत नाहीये. दुधाला भाव हा पाहिजेल म्हणजे पाहिजेल म्हणजे पाहिजेल. आणि या वर्षी दुधाच्या बद्दल जो कुणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा आमदार या ठिकाणी येऊ द्या, दुधाविषयी त्यांनी आजच आवाज उठवला पाहिजे. नाहीतर या वर्षीची पंचवार्षिक जी निवडणूक आहे या वर्षी ज्या जुन्या आमदारांनी आज सावध व्हावं, नाहीतर येणाऱ्या भविष्य काळात तो त्यांना हा प्रश्न जड जाणार आहे.
आता मला एक सांगा, विधानसभेसाठी अनेक जण इच्छुक आहेत, तुम्ही म्हणाले जो शेतकऱ्यांचं कल्याण करीन त्याला निवडून दिलं पाहिजे. आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माजी आमदार शरद सोनवणे, आशा बुचके, तुमच्याकडचे मोहित ढमाले, तुमचे संभाजी तांबे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, पुन्हा माऊली खंडागळे, असे अनेक जण इच्छुक उमेदवार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा यातला उजवा माणूस कुठला वाटतो?
ओतूर पट्ट्यातल्या बऱ्याचशा माणसांचा जर विचार केला तर बरेचसे पंचायत समितीचे जुने झालेले आहेत, सगळं पक्ष पक्षांमधले, पण एकदा सध्याचा जर मार्केटमधलं नाव जर विचार केला तर मोहित शेठ ढमाले आणि संभाजी शेठ तांबे ही दोनच माणसं सध्या या पूर्ण आमच्या पंचक्रोशीत म्हणजे नाही, तुषार थोरात असू द्या, पण त्यांचं कुठं काय आहे आणि कुठं आहे काय त्यांचं काही आम्हाला काही घेणं देणं नाही, ते कोण आहेत हे आम्हाला कल्पना नाही आहे.
तुषार थोरात पण नाव राहिलं.
पण सध्या आमच्या म्हणजे आजूबाजूचे प्रश्न जाणणारा माणूस किंवा ब आमच्याशी रिलेटिव्ह राहून ब काही अडी अडचण असली तरी धावून येणारा माणूस फक्त आणि फक्त मोहित शेठ ढमाले आणि संभाजी शेठ तांबे हे दोनच माणसं आहेत.
आता संभाजी तांबे आणि मोहित शेठ ढमाले ह्या दोघांपैकी एक निवडायचा ठरला तर कोणाला झुकतं माप?
ते नाही सांगू शकत, कारण दोन्ही माणसं जीवाची आहेत, दोघांशी रिलेशन चांगले, जरी ते आज वेगळ्या वेगळ्या पक्षात जरी असले तरी.
जर शिवसेनेला उमेदवारी द्यायचा प्रयत्न झाला तर संभाजी तांबे की माऊली खंडागळे?
संभाजी शेठ तांबे, संभाजी शेठ तांबे,
राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार शरद पवारांच्या सत्यशील शेरकर का मोहित ढमाले?
मोहित शेठ ढमाले.
शेरकर का नको?
शेरकर म्हणजे ते जरी कारखान्याशी संबंधित असले, त्यांचं अनेक कार्य असतील, परंतु त्यांचं ना आमचं काय असं कधी आमच्या गावाशी त्यांचा संपर्क नाही. ते कधी आम्ही मी माझं गाव मांजरणे, आमच्या गावात ऊसाचं उत्पादन आहे, आमच्या गावातून माझा स्वतःचा ऊस आहे, यावर्षी दोन एकरची माझी लागवड आहे, पण त्यांचं ना आपलं असं कधी जवळून कुठल्याही प्रकारचं रिलेशन नाही का बुवा ते कार्य जो आमदार जो जो उमेदवार आहे तो असा उमेदवार पाहिजे.
तुमचं गाव कुठलं?
निलेश लंके जसं बाबा प्रत्येक कार्यकर्त्याशी रिलेटिव्ह मध्ये टू व्हीलर वर येणारा कार्यकर्ता आहे, असा माणूस आम्हाला पाहिजे.
मग असा आपल्याकडे कोण असा आपल्याकडे कोण आहे?
असं हे दोनच माणसं आहेत सध्या तरी.
दोघांपैकी उजवा
उजवं नाही सांगू शकत, नाही सांगू शकत म्हणण्याचं.
जास्त कामाचा कोण?
आता मोहित शेठ पदावरती आहे, ते कामं करतात आणि मोहित शेठ आता झेडपी मध्ये होते ना, हा माजी जरी असले पण बुवा त्यावेळेला त्यांचं कार्य आहे.
कुठल्या पदावर आहे मोहित? माजी जिल्हा परिषद सदस्य.
तसे आता आपले संभाजी शेठचं अजून बुवा कुठे ते काय असे पदावरती नाहीत, ते आहेत पदावरती, पण बुवा शिवसेना
सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम सुद्धा संभाजी तांबेंनी अविरत केलेलं आहे.
आहे ना,
तुमच्या परिसरामधले कुठल्याही आडले बिडलेला पोलीस स्टेशनला मदत असेल, तहसील असेल, पंचायत समिती असेल, संभाजी तांबे प्रश्न मार्गी लावतायत.
लावतात ना, त्यांचं बी रिलेशन चांगले आहे. त्यांनी आमच्या
गरीबाचा कैवारी संभाजी तांबे का मोहित ढमाले?
गरिबाचे कैवर आता मला दोन्ही मानावं लागणार आहेत, कारण दोन्हीही माणसं म्हणजे माझ्या जवळची आहेत, मग त्यांना मी कोणालाही एकाला
दोघांपैकी मतदार जास्त कोणाला स्वीकारतील? तालुक्यामध्ये जास्त परिचय मोहितचा का संभाजी तांबेंचा?
राजकीय दृष्ट्या जर विचार केला तर मोहित शेठचा संपर्क जास्त आहे आणि प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा प्रत्येक माणसाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणे, कुठेही काही रिलेटिव्हशी सर्व ठिकाणी जर संबंध घेतला तर संभाजी शेठचा आहे.
मग आता लोक जास्त संपर्क असलेल्या माणसाला निवडून देतील का राजकीय माणसाला निवडून देतील?
आता ते काय होईल हे पुढे नाही मी सांगू शकत, पण बुवा पवार साहेबांच्या गटाकडनं उद्या आता संभाजी शेठ असतील किंवा मोहित शेठ असतील, ही दोन्ही माणसं पवार साहेबांकडनंच आहेत आज, आजचा विचार जर केला तर हा महाविकास आघाडीकडनंच आहे.
महाविकास आघाडी.
भविष्यात या दोन्ही माणसांपैकी जो कोणी निर्णय देतील पवार साहेब त्या पद्धतीने आम्ही लढण्याचा प्रयत्न करू.
तुमचे झाले प्रयत्न, मतदार कोणाला स्वीकारतील, संभाजी तांबे का मोहित?
नाही, मतदारांचा नाही मी विचार करू शकत,
एक अंदाज.
एक अंदाजे विचार केला तर तसं आता सांगू नाही शकत.
आता मोहित ढमाले आता सध्या मार्केटमध्ये आलेत की लोकसभेला तालुक्यामध्ये जास्त मताधिक्य झाल्यामुळे प्रत्येकाला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मग मोहित ढमाले आणि संभाजी तांबे समाजसेवेचा जर विचार केला तर उजवं कोण?
नाही, असं नाही म्हणता येणार सर, दोन्ही माणसं तशी मार्केटमध्ये. कारण मोहित शेट्टी माझे दोन हजार सोळा सतरा साली माझा एक असं एक आपण काय बोलतो त्याला, गावात एक माझा छोटा एक प्रॉब्लेम झाला होता, त्यांनी माझा तो पार एकदम जवळून असं एकदम दुरुस्त करून दिला. संभाजी शेठचा माझा एक दोन वर्षापूर्वीचा विषय, त्यांनी माझी एक अडचण दुरुस्त केली. म्हणजे असं मला दोन्ही माणसं माझी जीवाची.
दोन्ही तुमची जीवाची, जनमत कोणाच्या बाजूने?
जनमत जनमत पक्षाचा विचार करून चालतं सर,
शिवसेना संभाजी तांबे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, जनमत कोणाच्या मागे राहील, मोहित ढमाले यांच्या की संभाजी तांबेंच्या?
ते नाही सांगू शकत. पण राष्ट्रवादीसाठी म्हणजे जे घड्याळाच्या पक्षाचं जे चिन्ह होतं ते आता म्हणतात वा चोरलं गेलं चोरलं गेलं, पण आज जे तुतारी म्हणून चिन्ह आहे शक्यतो त्या चिन्हावरती माणसांची आता भावना जास्त आहे. तुतारी चिन्हाच्या बाजूने कोणताही पक्ष
म्हणजे संभाजी तांबेंना स्वीकारणार नाही लोक,
स्वीकारणार नाही ते नाही मी सांगू शकत, पण आज जी भावना आहे, समाजाची जी भावना आहे ती तुतारीच्या बाजूने.
मोहितच्या बाजूने कल.
नाही, माझं नाही सांगू शकत. म्हणजे मला एक म्हणायचं आहे का बाबा राष्ट्र जे शरद पवारांच्या बाजूनी त्या संघाचा कुणीही कार्यकर्ता उभा राहिला तरी त्या बाजूनी जनमत राहणार.
आपण पाहतोय शेतकरी सध्या प्रचंड अडचणीमध्ये, शेतकऱ्याच्या कुठल्याही बा मालाला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर जनता नाराज आहे, प्रामुख्याने शेतकरी नाराज आहे. दुधाला बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी आहे. आपल्यासोबत एक ताई आहे, ताईंनी सगळा व्हिडिओ शूट केलेला आहे. आपण ताईंचं काय म्हणणं आहे, ताईंना काय वाटतंय, आपण ताईंना बोलतो करूया. ताई नमस्कार, तुम्ही आता मार्केटमध्ये आलेला आहात, तुम्ही एक शेती करताय, राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे, पवारांचं का फडणवीसांचं?
पवारांचं पाहिजे सरकार.
अजित पवार की शरद पवार?
शरद पवारांचं पाहिजे.
शरद पवार पाहिजे. तालुक्याला आमदार कोण पाहिजे, अतुल बेनके, शरद सोनवणे, मोहित ढमाले की संभाजी तांबे?
शरद पवारांच्या गटाचा कोण?
नाही, तुम्ही सांगू नका, ताईंना बोलतो करतो मी, प्रयत्न करू आपण.
मला नाही त्याच्यातली दादा एवढी आयडिया, ते नका मला विचारले.
म्हणजे आमदार कोण पाहिजे काय इच्छा नाही,
संभाजी शेठ तांबे पाहिजे ना आपल्याला.
संभाजी तांबे पाहिजे. का बरं संभाजी तांबेच पाहिजे? माहित नाही. ठीक आहे, हरकत नाही. ताईंनी आपलं त्यांचं मत मांडलेलं आहे. शेवटी लोक कोणाला स्वीकारणार कोणाला नाकारणार हा विषय वेगळा आहे. आज आळ्याच्या बाजारामध्ये गायींच्या किमती कमी झालेल्या आहेत, शेतकरी अडचणीमध्ये, पाऊस देखील पडत नाही. सुरुवातीला काही ठिकाणी पाऊस झाला, पण पुन्हा आता पावसाने गुंगारा दिलेला आहे. एरे एरे पावसा तुला देतो पैसा अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. शेतकरी अडचणीमध्ये राज्यामध्ये असलेलं सरकार ह्या बळीराजासाठी योग्य काही निर्णय घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.